नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आज गव्हामध्ये आलेलो आहोत बघा, आणि शिप पण चालू आहे. आपल्या गव्हाला आजच्या तारखेपर्यंत पंधरा दिवस पूर्ण कंप्लीट झालेले आहे. आपला गहू मित्रांनो सुगन सातशे अकरा K D M बघा, बिना सरीचा गहू आहे आणि पंधरा दिवसानंतर आपण दुसरा फेर गव्हाला पाण्याचा देत आहे शेतकरी मित्रांनो. आणि हा फेर आहे पाच पाच तासाचा फेर आहे शेतकरी मित्रांनो, पाच पाच तासाचा फेर, कारण की दुसरं पाणी आहे, आता पाणी जास्त पाहिजे, कारण की समोर आपलं नेक्स्ट नियोजन राहणार आहे तण nashk. गव्हाला जर पाण्याची कमतरता भासली आणि आपण जर तण nashk मारलं, गहू वाढीसाठी समोर रुकतो शेतकरी मित्रांनो. त्याच्यासाठी अगोदरच पाण्याची मात्रा जास्त पाहिजे, पाणी भरपूर पाहिजे आणि तेव्हाच आपल्याला तणनाशकाचाही रिझल्ट मिळतो. बघा आता समोर पाण्याचा फेर गेला की पाच सहा दिवसानं आपला तणनाशकाचं नियोजन आहे. बघा तण nashk झाल्यानंतर तिथून अजून आठ दिवसाने पुन्हा आपला तिसरा फेर पाण्याचा येईल आणि युरिया शेतकरी मित्रांनो. तोपर्यंत ह्या गहू पालीवर येऊन जातो आणि याला मुळ्या सुटतात वाढण्याच्या, तर एक युरिया नंतर पोटरीवर येणार. आता त्याचे दिवस वाढीचे दिवस आहे शेतकरी मित्रांनो. आता नेक्स्ट नियोजन आता आपलं आहे पाच पाच तासाचे पाणी देणं आणि तण nashk मारणे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही गव्हाला दुसरे पाणी दिले का? किती तासाचं शिप दिली, पाणी दिलं? तर कोणाचा स्प्रिंकलरचा गहू आहे कोणी आणि वलतान देते, तर नक्की कमेंट करून सांगा. आपलं तर दुसरा फेर चालू आहे शेतकरी मित्रांनो बघा. आणि शिपचंच पाणी आहे, शेवटपर्यंत आपण स्प्रिंकलरवर गहू घेणार आहोत शेवटपर्यंत, कारण की आपण दोन दोन फुटाच्या जागा सोडल्या शिप लावायला. बघा हे बघा, शिप लावण्यासाठी दोन दोन फुटाच्या जागा सोडल्या. आणि नईम सरनं विचारलं किती अंतरावर आपण दुसऱ्या शिपसाठी जागा सोडलेली आहे. हे बघा, पहिली शिप इथं लागलेली आहे. आता इथून आठ पट्ट्या सोडल्या आहे शेतकरी मित्रांनो, आणि आठ पट्ट्यानंतर दुसरी शिप लागलेली आहे. असं अंतर मी सोडलेलं आहे. जसं हे बघा, पहिली शिपची दोन फुटाची जागा, आता इथून हे एक, हे दोन, हे तीन, हे चार, हे पाच, हे सहा, हे सात आणि हे आठ. हे बघा, हे आठ पट्ट्यानंतर पुन्हा आपण शिप लावलेली आहे. ह्या शिपचं पाणी चार पट्ट्यावर जातं आणि इकून चार पट्ट्यावर जातं, म्हणजे हे आठ पट्ट्या अशी ओलीत करतात. नंतर तिकून ह्या शिपचं पाणी चार पट्ट्यावर येतं आणि नंतर चार पट्ट्यावर जातं, म्हणजे ह्या पूर्ण गॅप ओला होऊन जातो. असं शिपचं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपण गव्हाला पाणी देत आहे पंधरा दिवसांनी. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुमचं नियो शिपचं नियोजन कसं आहे, किती पट्ट्या सोडल्या आहे शिप लावायला, तर नक्की सांगा नईम सर, कमेंट करा. तर आज इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तण nashk, आता गव्हाचं तण nashk मारायला जमतेम आता पाच ते सहा दिवस टाईम आहे गव्हाचं तण nashk मारायला. ह्या वलीत झाल्याबरोबर आपलं तण nashk येणारच आहे. तर वलीत झाल्याबरोबर म्हणजे वयानी येऊ द्यायची आहे. तर तर ह्या व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.